व्हिएन्नाला फिरायला बाहेर पडलेलो आहे. आकाशामध्ये ढग आहेत पण ऊन पाऊस दोन्ही नाही आहे. मस्त हवा आहे, त्यामुळे फिरण्याची मजा थोडीशी वेगळी अशा करता आहे की लोकल ट्रान्सपोर्टचा वापर करून भटकंती करतोय आम्ही. आणि आता इथला जो सर्वात मोठा राजवाडा आहे तो राजवाडा बघायला आम्ही चाललोय. कित्येक वेळेला वाटेत तुम्हाला गोष्टी दिसतात, काहीतरी खावंसं वाटतं, अशा वेळेला उपाय काय असतो जरा दे माझ्या हातात. कारण हे बघा, मस्तपैकी ब्लूबेरीज घेतलेल्या आहेत. बॅगेमध्ये अजूनही काहीतरी आहे, सगळं एकदम खायचं नसतं. फक्त बकासुराला फिरायला आवडतं, तसं खायलाही आवडतं. त्यामुळे आता व्हिएन्नाची भटकंती करायची आहे. खास जागा चार पाचच बघायच्या आहेत, पण खास जागा बघायच्या आहेत, लोकल कॅफेजना भेट द्यायची आहे. त्यामुळे पहिली भेट इथल्या राजवाड्याला. पण त्याच्या अगोदर मस्तपैकी गोड कशा आहेत ब्लूबेरीज?
अप्रतिम गोड गोड आहे.
<laughs> चला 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 भटकंती करूया. या राजवाड्याची जी गोष्ट मी केली, तो राजवाडा बघायला जाताना मस्तपैकी पार्कमधनं चालत रस्ता घेतलेला आम्ही. त्यामुळे आता इथल्या पार्कचाही आनंद घेऊया आणि राजवाडाही बघूया. व्हिएन्नाच्या भटकंतीतलं पहिलं काय म्हणतात आकर्षण, इथं आम्ही पोचलोय. ट्रामने आलो, थोडंसं चालणं केलं आणि आता जो आहे हा इथला सर्वात महत्त्वाचा शोनब्रुन कॅसल, म्हणजेच सर्वात मोठा महत्त्वाचा असा हा राजवाडा. पर्यटकांच्या आकर्षणाचं एक केंद्रबिंदू असं याला म्हणता येईल. भव्य परिसर आहे, भव्य, कारण हा चौकच बघा. पूर्वीच्या काळापासनं राजवाड्याचे जे चौक असायचे ते चौक फार जबरदस्त असायचे आणि त्याचंच हे दृश्य आपल्याला दिसतंय. वाव, काय बघत बसलीस एवढं?
एवढा मोठा पॅलेस, त्याच्या पुढे एवढी सगळं आवार आणि जागा, आणि मागच्या बाजूला हे एवढं सगळं रस्ता असा एवढा मोठा. केवढा आहे तो, काय एरिया.
काय प्रचंड आवार आहे हे बघा. आईला डोळे म्हणजे पार तिकडचं टोक धरलं तर पाच किलोमीटरच्या लांब आहे. हा, अरे बापरे, आणि आत पसरलेलं म्हणजे हे मागच्या बाजूलाही मोठं गार्डन दिसतंय.
खरंच. एवढी
एकूण हा परिसर किती असेल हा विचारच केलेला बरा. त्याचं कारण अप्रतिम दोन्ही बाजूला गार्डन्स आहेत, अप्रतिम. हे बघा, शान शान. एका गार्डन मध्ये आपण फक्त जरा डोकावून बघूया, कारण इथे जरा वेगळी फुलं मला दिसत आहेत.
भव्य आहे.
भव्य पानांचे रंग बघा, कारण नुसतंच फुलांच्या याचे रंग नाही, तर हे लाल झाड जेव्हा दिसतं तेव्हाही मला फार मजा वाटते. आणि ही फुलं बघा, हा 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 हा, बागो में बहार है, फुलपाखर नाचत आहे. किती मस्त आहे बघा. आणि माग हे लाल झाड असं झकास. राजवाड्याच्या परिसरातले हे गार्डन, फुलांचे रंग ताजे टवटवीत. व्हिएन्नाच्या भटकंतीतलं दुसरं महत्वाचं ठिकाण आलेलं आहे. आणि मी तर एवढंच म्हणेन, मंजिरी प्लीज हळू कॅमेरा हलव, ही खालची फुलं दाखव. ही फुलं तुम्हाला दिसतायत, ही साधी फुलं नाही आहेत हो, हे नोटेशनचं चिन्ह आहे, तुम्हाला कळतंय? आणि आता तुम्हाला कळेल, हे आहे मोझार्टचं मॉन्युमेंट. व्हिएन्ना असं शहर आहे की जिथं आल्यानंतर तुम्ही मोझार्टच्या आठवणी नाही काढल्यात तर तो नो बॉल धरला जाईल आणि तुम्हाला बाहेर हाकललं जाईल. कारण महान संगीतकार, महान संगीतकार ज्याची ज्याच्या ज्या ट्यून्स आहेत त्या अजूनही सगळ्यांच्या मनामध्ये रुजलेल्या आहेत. दोन तीनशे वर्ष, पाचशे वर्ष होऊन गेलेली आहेत, परंतु त्या ट्यून्स काही मनातनं जात नाहीत. इतकी त्याची ताकद आहे, इतका त्याचा गोडवा आहे. आता मोझार्ट जिथं राहायचा तिथं सुद्धा आपण जाऊया. मोझार्ट साहेब ज्या घराच्या जवळ राहायचे त्या घराच्या जवळची ही बिल्डिंग आहे, राजेशाही बिल्डिंग आहे. इथल्या बऱ्याचशा गोष्टी या जर्मन लँग्वेजमध्ये लिहिल्या आहेत, त्यामुळे पटकन कळत नाही नक्की काय आहे, परंतु आहे मात्र बिल्डिंग खूपच सुंदर.
मोठमोठे रस्ते, जुन्या इमारती, देखण्या इमारती आणि त्याच्याबरोबर असे सुंदर पुतळे. आहा हा, व्हिएन्नाचं हेच वैशिष्ट्य आहे. व्हिएन्ना शहरामध्ये जागोजागी मोझार्ट साहेबांच्या पाऊलखुणा किंवा आठवणी या जागवलेल्या दिसतात. बघू तरी या दुकानात आहे काय. युरोपमध्ये ह्याला वॉकिंग प्लाझा म्हणतात, म्हणजे इथं व्हेकल्स अलाउड नाही. जरा मंजिरी दाखव, त्याचं कारण काय आहे, ही मजा आहे इथली. शॉपिंगच्या सगळ्या गोष्टी असतात, शॉपिंगच्या सगळ्या गोष्टी असतात आणि त्याचबरोबर हे असे वॉकिंग प्लाझा असतात. इथनं मस्तपैकी छान हवा असली तर तुम्ही चालत फिरण्याची जी मजा आहे त्याला तोड नाही. चला, मोझार्ट साहेब जिथं राहायचे ती जागाही बघूया. वळा इकडे जरा शांततेच्या गल्लीतनं जाऊया. असं फिरवून दाखव, कारण इतकी सुंदर गल्ली आहे. बघा काय सुंदर गल्ली आहे बघा. आणि या गल्लीच्या या लेनमध्ये मोझार्ट साहेबांचं घर आहे व्हिएन्नामधलं. चला या या या. सतराशे छप्पन्न साली मोझार्ट साहेबांचा जन्म झाला सॉल्झबर्गमध्ये, ऑस्ट्रियामध्येच, परंतु सॉल्झबर्गमध्ये. आणि सतराशे एक्क्याण्णव साली त्यांचा मृत्यू झाला आहे. फक्त पस्तीस वर्षाचं त्यांचं आयुष्य होतं. वयाच्या पाचव्या वर्षी या माणसाला राजासमोर पियानोचं वादन परफॉर्म करण्यासाठी बोलवण्यात आलेलं होतं. काय क्षमता असेल या माणसाची, काय क्षमता असेल. देवाची देणगी म्हणा, संगीताचा देवातलं काय म्हणा, देवदूत म्हणा, तुम्ही काही म्हणा. आणि त्या माणसाचं व्हिएन्नामधलं जे मेन वास्तव्य होतं ते मा जे घर आहे ते हे घर आहे, ते हे घर आहे. याला मोझार्ट हाऊस असं म्हणतात. आणि या मोझार्ट हाऊसमध्ये त्यांनी बरीच वर्ष घालवलेली आहेत. आणि मेन त्यांचे जे परफॉर्मन्सेस राहिलेले आहेत ते परफॉर्मन्सेससुद्धा व्हिएन्नामध्येच राहिलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी येऊन मोझार्ट हाऊसला भेट देणं हा इतका भावनिक अनुभव आहे माझ्यासाठी. मला खूप या म्युझिकमधलं कळतं असं अजिबातच नाही, पण एक एक यांच्या सिम्फनी ऐकावं एक सेकंद.
त्या ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल तुम्ही काय मी काय. पाश्चिमात्य संगीत ऐक ऐकण्याचा शौक असू देत नसू देत, या सिम्फनी आपल्या सगळ्यांच्या नुसत्या कानावरनं गेलेल्या नाही आहेत, त्या कानातनं मनात उतरलेल्या आहेत. त्यामुळे जसं तुम्हाला सांगतो, एखाद्या देवळात जाताना आपण पायरीला नमस्कार करतो, तसं इथल्या दगडांना मी नमस्कार करतो आणि मोझार्ट हाऊसला जातो. थांबा, बंद करू नका. व्हिएन्नात मी आणि मंजिरीनी चालत भटकंती केलेली आहे. आत्ता एका जागी आलेलो आहे. ती जागा म्हणजे Academy of Fine Arts Vienna. तुम्ही म्हणाल Lele काय ॲडमिशन घेतात का तिथे? छे छे छे, ॲडमिशनसाठी नाही आलेलो. ह्याचा एक वेगळा इतिहास आहे. तो इतिहास असा आहे की जुन्या काळामध्ये, म्हणजे अगदी तुम्ही एकोणीसशे दहा नाही एकोणीसशे तेरा ते पंधराचा असा काळ धरा, इथं एक नवयुवक ॲडमिशन घ्यायला आलेला होता आणि त्याला नाकारलं गेलं. गरिबीतनं वर आलेला होता तो. व्हिएन्ना शहरामध्ये कसा तरी राहायचा, गरिबीतनं वाढलेला माणूस, इथे ॲडमिशन घ्यायची होती, त्याला नाकारलं गेलं. इथनं तो शेजारीच्या राष्ट्रात गेला आणि ही गोष्ट होती एकोणीसशे सात ते एकोणीसशे तेराच्या काळातली. आणि त्याच्यानंतर अडतीस ते चाळीसच्या दरम्यान तो इथं परत आला, ते वेगळा माणूस म्हणून आला आणि त्यांनी ऑस्ट्रिया ह्या देशाचं वेगळं रूप करून टाकलं. ते म्हणजे जर्मन लँड, नाझी राष्ट्र आहे असं जाहीर करून टाकलं. कारण ज्या ह्या अकॅडमीनी, ही ती अकॅडमी आहे, Academy of Fine Arts Vienna, यांनी ॲडॉल्फ हिटलरला ॲडमिशन दिली नाही. हा इतिहास आहे वेगळा. आणि म्हणून या बिल्डिंगला भेट देणं हे व्हिएन्नाच्या भेटीमध्ये अत्यंत गरजेचं होतं. का इतिहास आहे? स्टुडंट म्हणून नाकारलं गेलं, परत आला ते एम्परर म्हणून, आणि ते सुद्धा हिटलर बनून. व्हिएन्नामध्ये अशा बऱ्याच इतिहासाच्या पाऊलखुणा सापडतात आणि हा इतिहास ऐकला की विचारांमध्ये तुम्ही गढून जाता.